नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी suryakant pagare या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. उन्हाळी हंगामामधला टोमॅटोचा प्लॉट आहे. ज्यावेळेस टोमॅटोचा प्लॉट हा फुलधारणा असेल, फळधारणाच्या अवस्थेत येतो, अशा अवस्थेमध्ये आपल्याला जनरली आपल्या टोमॅटो पिकाच्या पानाच्या वाट्या होणे यासारख्या समस्या जाणवत असतात. ही समस्या काय आहे ती ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. साहजिक आहे, टोमॅटो पिकाची लागवड उन्हाळी हंगामामधील आहे. उन्हाळी हंगामामध्ये तापमान जास्त राहतं. तापमान जास्त राहिल्यामुळे आपल्या पानामधील पानाचं बाष्पीभवन हे सगळ्यात जास्त होतं आणि बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे झाडावरती अतिरिक्त ताण येतो. त्यामुळे तुमचा प्लॉट हा सुकलेला दिसतो, पानाच्या वाट्या झालेल्या दिसतात. दुसरं कारण असं का वाढत्या तापमानामुळे रसशोषक किडी जे असतात, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, तुडतुड असेल, मावा असेल, यासारख्या किडीचं प्रमाण देखील वाढत असतं. या किडी काय करतात, तुमच्या पानामधील अन्नरस शोषण करत असतात. अन्नरस शोषल्यामुळे देखील तुम्हाला पानाच्या वाट्या या झालेल्या दिसून येतात. पण आपल्याला आपल्या या प्लॉटमध्ये एक निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे, नेमके आपल्याला पानाच्या वाट्या या नेमक्या कोणत्या कारणामुळे झाल्या. जर आपल्या टोमॅटो पिकाच्या पानाच्या वाट्या या अधिकच्या तापमानामुळे जर झाल्या असतील तर त्यासाठी आपल्याला विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण बघा शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाचं पान हे खूप महत्त्वाचं असतं, कारण याच्यावर तुमच्या झाडाची डेव्हलपमेंट जी असते ती अवलंबून असते. बघा, आपल्या टोमॅटो पिकाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या ज्या असतात त्या पांढऱ्या मुळ्या काय करतात, जे अन्नद्रव्य असेल, पाणी असेल ते झायलमद्वारे पानाकडे पाठवले जातात आणि ते पानाजवळ येऊन फोटोसिंथेसिस क्रिया होऊन, प्रकाश संश्लेषण क्रिया होऊन तिथं अन्न निर्मिती होत असते आणि अन्न निर्मिती झाल्यानंतर फ्लोएमद्वारे ते पिकाच्या विविध भागाकडे पाठवले जाते. म्हणजे तुमची फुलधारणा असेल, फळधारणा असेल, शाखी वाढ असेल, तिकडे पाठवले जाते. परंतु काय होतं, वाढत्या तापमानामुळे ती क्रिया मंदावते. अशा अवस्थेमध्ये आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विलवूड कंपनीचं विलबॉन्ड हे औषध आपल्या टोमॅटो पिकामध्ये याचा वापर करायचा आहे. हे एक फायटो हार्मोन्स आहे, संजीवक आहे. हे काम काय करतं, वाढत्या तापमानामुळे झाडामध्ये जे इम्बॅलन्सिंग हार्मोन्स आहे त्याच्यामुळे झाडाची चयापचय क्रिया आहे ती मंदावलेली असते. विलबॉन्ड औषध काय करतं, हे एक संजीवक काय करतं, झाडामधले हार्मोन्स आहे ते बॅलन्स करायला मदत करतं आणि काय होतं, झाडाची चयापचय जी क्रिया आहे ती वाढवण्यास मदत करतं. त्यामुळे काय होतं, झाडाची जी फुलधारणा असेल, फळधारणा असेल ती वाढवतं, झाडाची सेटिंग चांगली होते, झाडाची फुलधारणा वाढवतं आणि फुलाची सेटिंग व्यवस्थित होते. म्हणून आपल्याला आपल्या टोमॅटोच्या पिकामध्ये विलबॉन्ड या औषधाचा अवश्य वापर करायचा आहे. झाडाला हे जास्त स्ट्रेसमध्ये जाऊ देत नाही आणि विलबॉन्डच्या औषधाचा वापर केल्यामुळे झाडाचे पानाची ग्रोथ पण वाढते आणि फुलधारणा व्यवस्थित होते, सेटिंग चांगली होते. तसेच बाकीच्या तुमच्या या काही औषधाच्या किंवा बुरशीनाशकाच्या फवारणी असतील तर त्यामध्ये आपल्याला सिलिकॉन सारख्या या औषधाचा वापर करायचा आहे. सिलिकॉन हे तुमच्या उन्हापासून या तुमच्या या पानाचे संरक्षण करणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, पानाची ठेवण तुम्हाला व्यवस्थित ठेवायची आणि तसेच तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये पाण्याचं नियोजन हे व्यवस्थित करा, कारण पाण्यावर देखील तुमच्या या वापसा कंडिशननुसार पाणी जर दिलं तर झाडाची डेव्हलपमेंट चांगली होईल. अशा पद्धतीने आपल्या टोमॅटो पिकाचंही नियोजन करा आणि आपल्या टोमॅटो पिकाचंही उत्पन्न वाढवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.